मागील भागात आपण पाहिलं, शैलीच्या जन्मानंतर प्रीती सासरी परत आली होती. प्रीतीच्या माहेरी शैलीच्या बारशाचा कार्यक्रम अगदी साधासाच आणि छोटासा करण्यात आला होता. शैलीबद्दल सरलाताईंना प्रसादला काही आपुलकी, प्रेम वाटेल असं प्रीतीला वाटत होतं, पण तिची तीही आशा फोल ठरत होती. पाहूया पुढे राहिले दूर घर माझे भाग 5. सरलाताईंनी शैलीला कधी जीव लावलाच नाही. एवढूसं बाळ होती ती, तरी सरलाताई तिला आत्तापासून मुलीच्या जातीनं हे करू नये, ते करू नये असं सांगायला सुरुवात केली होती. प्रीतीची कामं आटोपेपर्यंत त्या शैलीकडं नुसतं लक्ष ठेवायच्या. पण कधी ती रडायला लागली, तिनं शिसू केली तर सरलाताई सरळ प्रीतीला आवाज द्यायच्या. सरलाताई तिला कोणत्याच प्रकारची मदत करत नव्हत्या. शैलीच्या बाललीला बघत प्रीती तिचा सगळा थकवा विसरून जात होती. दिवसेंदिवस प्रसाद उशिराच घरी येत होता. त्यामुळंच कदाचित शैलीला तिच्या बाबांबद्दल कोणत्याच प्रकारच्या भावना वाटत नव्हत्या. सुट्टीच्या दिवशी काय तो प्रसाद घरी असायचा, पण घरी असला की तो सतत या ना त्या कारणावरून चिडचिड करायचा. प्रीतीसोबत विनाकारण भांडायचा. प्रीतीवर चिडायला काही कारण नाही सापडलं तर सरळ सरलाताईंवर चिडायचा. प्रत्येक वेळेला प्रीती त्याला पूर्ण समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. दिवस सरत होते. शैली मोठी होत होती. प्रसादच्या कंपनीत त्याची प्रगती होत होती. त्याच्या पगारात भरपूर वाढ झाली होती. लवकरच प्रसादनं नवीन कार विकत घेतली. हातात आता पैसा खेळू लागला होता. प्रसाद आणि सरलाताई दोघंही हवेत होते. प्रसादची मोठ्या लोकांसोबत उठबस वाढली होती. त्याला नवीन श्रीमंत मित्र भेटले होते. त्या नवीन मित्रांसोबत बाहेर हिंडणं, फिरणं, पार्ट्या करणं याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच होतं. प्रीतीचे पाय मात्र जमिनीवर होते. आधीच प्रसाद आणि तिच्यात संवाद कमी होता, हळूहळू तो हरवत चालला होता. प्रीतीच्या विश्वात फक्त शैली होती.
कितीदा तरी प्रीतीला हे सगळं सोडून जावं वाटायचं, पण पुन्हा माहेरच्या लोकांचा विचार यायचा. तिच्या माहेरी आत्ता आत्ता तर सगळं सुरळीत व्हायला सुरुवात झाली होती. माहेरी जाऊन आपल्यामुळं कुणाला त्रास नाही झाला पाहिजे म्हणून कुणाला काहीच न सांगता प्रीती मूग गिळून गप्प बसत होती. प्रसाद दर महिन्याला घर खर्चासाठी एक ठरलेली रक्कम प्रीतीला द्यायचा. त्यातूनच प्रीती वाणसामान, भाजीपाला, सरलाताईंच्या औषधी आणायची. वयोमानानं सरलाताईंच्या तब्येतीच्या तक्रारी सुरू झाल्या होत्या. पण सरलाताईचा ताठरपणा मात्र तसाच होता. दिवस पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे पुढं सरकत होते. बघता बघता शैली 2 वर्षांची झाली. प्रीतीनं घरातल्या घरातच तिचा दुसरा वाढदिवस साजरा केला. काही दिवस असेच गेले. प्रीतीच्या बाबांचा अचानक अपघाती मृत्यू झाला. प्रीतीच्या आईला हा धक्का सहन झाला नाही. प्रीतीचे वडील गेल्यानंतर 2 दिवसातच तिच्या आईचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. प्रीतीवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. या काळात माणुसकी म्हणून तरी प्रसादनं साथ द्यावी एवढी तिची अपेक्षा होती. पण नेहमीप्रमाणे तिचा इथंही अपेक्षाभंग झाला होता. आई-वडील होते तोपर्यंत तिला थोडीफार माहेरची ओढ होती. त्यानंतर तिचे दोन्ही भाऊ-भावजय आपापल्या संसारात रममाण झाले. प्रीतीची विचारपूस करणारं कुणी राहिलं नव्हतं. सणवार, कार्यप्रसंगी भाऊ तिला विचारायचे, पण त्यात आपलेपणा कधीच नव्हता. बघता बघता शैली 3 वर्षांची झाली. निसर्गाचं चक्र पुन्हा फिरलं. प्रीतीला दुसऱ्यांदा दिवस गेले होते. यावेळी महिना टळल्यावर मात्र तिच्या पोटात भीतीनं गोळाच आला. पहिल्या बाळंतपणातला अनुभव काही चांगला नव्हता. त्यात आई-बाबा गेल्यामुळं यावेळी माहेरचं कुणी सोबतही असणार नव्हतं. 3 महिने होईपर्यंत प्रीतीनं कुणालाच काही सांगितलं नव्हतं. पण सरलाताईंच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. त्यांनी प्रीतीला स्पष्टच विचारलं. प्रीतीकडून पुष्टी झाल्यावर पुन्हा नातूच झाला पाहिजे असं घोकणं सुरू केलं.
प्रीती खूप वैतागून गेली होती. पहिल्या बाळंतपणापेक्षा यावेळी तिला जास्तच त्रास होत होता. त्यात शैलीची जबाबदारी होतीच. प्रीती एक एक दिवस बोटावर मोजत होती. प्रीतीला 9वा महिना लागला होता. एक दिवस तिला पोटामध्ये बाळाची हालचाल जाणवली नाही. तिनं घाबरत ही गोष्ट सरलाताईंना सांगितली. सुरुवातीला त्यांनी ही गोष्ट मनावर घेतली नाही. पण थोड्या वेळानं स्वतःच तिला दवाखान्यात घेऊन गेल्या. डॉक्टरांनी ताबडतोब तपासलं आणि सोनोग्राफी केली. बाळाच्या हृदयाचे ठोके कमी झाले होते. डॉक्टरांनी लगेच सिझेरियन करण्याचा सल्ला दिला. सरलाताईंनी मात्र त्याला स्पष्ट नकार दिला. तेवढ्यात प्रसाद तिथं पोहोचला. डॉक्टरांनी प्रसादला सर्व परिस्थिती समजावून सांगितली. प्रसादनं लगेच फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या. लगेच प्रीतीला ऑपरेशन थिएटरमध्ये हलवण्यात आलं. शैली चुपचाप तिथं बसून होती. घरातल्या वातावरणामुळं तिच्यात अकाली शहाणपण आलं होतं. कशाला सही केलीस रे? या डॉक्टरांना नुसतं लुबाडायचं असतं आपल्याला. म्हणे बाळाच्या जीवाला धोका आहे. काही झालं नसतं बरं. आपलाच पैसा द्या आणि उगीच आपलं पोट कापून घ्या. स्वतःला अधू करून घ्या. मग नखरे सुरू होतील हिचे. कंबर दुखते, पोट दुखते, असंच होतं, तसंच होतं. आता म्हातारपणात हिची सेवा करू का मी? सरलाताई ऑपरेशन थिएटरच्या बाहेर बसून तोंडाला येईल तसं बडबड करत होत्या. आई, गप्प बसशील का आता? किती वेळचं तुझं रडगाणं सुरू आहे. वेळ कोणती, काळ कोणती, काही तारतम्य आहे की नाही? प्रसाद खूप चिडला होता. त्याचा जमदग्नीचा अवतार पाहून सरलाताई शांत झाल्या. तेवढ्यात डॉक्टर बाहेर आले. अभिनंदन, मुलगा झाला आहे. डॉक्टर म्हणाले तसं सरलाताईंच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. बाळ कसं आहे डॉक्टर? सरलाताईंनी विचारलं.
बाळबाळंतीण दोघंही सुखरूप आहेत. थोड्या वेळात रूममध्ये शिफ्ट करू दोघांना, डॉक्टर म्हणाले. थोड्या वेळानं प्रीतीला आणि बाळाला रूममध्ये शिफ्ट केलं गेलं. सरलाताई लगेच बाळाला मांडीवर घेऊन बसल्या. त्याचा लाड करू लागल्या. आपल्याशी दोन शब्द गोड न बोलणारी आजी नवीन बाळाला एवढं प्रेम देते हे बघून शैलीच्या डोळ्यात पाणी जमा झालं. प्रीतीच्या ते लक्षात आलं. प्रीतीनं शैलीला जवळ बोलावलं. शैली, बघ किती गोड आहे ना तुझा छोटा भाऊ. तू बाळा एवढीच होतीस ना तेव्हा आजी तुझासुद्धा असाच लाड करायची. तुला आठवत नसेल ग. आणि आता मी आहे ना, मी तर तुझा नेहमीच लाड करते. माझं गोड बाळ ते. प्रीती शैलीच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमानं म्हणाली. शैलीनं आनंदानं मान डोलवली. स्वतःच्या डोळ्यातलं पाणी प्रीतीनं अलगद टिपलं. प्रीती हॉस्पिटलमधून सुट्टी होऊन घरी आली. सरलाताईंनी बाळाचं जंगी स्वागत केलं. शैलीच्या वेळेसचा काळ प्रीतीच्या डोळ्यासमोरून गेला. सरलाताईंनी थोड्याच वेळात प्रीतीसमोर भरपूर साजूक तूप टाकून केलेल्या शिऱ्याची प्लेट आणली. सोबत सुकामेवा घालून केलेला डिंक लाडूसुद्धा होता. एरवी घरात मला तूप दही दूध खाण्याची मुभा नव्हती आणि आज चक्क तुपाची धार आणि वरून सुक्यामेवाचा लाडू. प्रीती शिऱ्याच्या प्लेटकडं बघत मनाशीच पुटपुटली. अगं खा ना, काय झालं, चांगला नाही झाला का शिरा? तू खाशील तर माझ्या नातवाला दूध चांगलं येईल. चांगलं बाळसं धरलं पाहिजे बाळानं. सरलाताईंचं वाक्य ऐकून प्रीतीच्या तोंडातला घास तोंडातच फिरला. तिची खाण्यावरची इच्छाच मरून गेली. सरलाताईंचं प्रीतीची अशी काळजी घेणं महिन्याभराच्या वर टिकलं नाही. एका महिन्यांनी त्यांनी परत प्रीतीला कामाला जुंपलं. सरलाताई त्यांच्या नातवाला सतत मांडीवर घेऊन बसायच्या मग. त्यामुळं ते बाळही जरा खाली टाकलं की जोराजोरात रडायचं. प्रीती मात्र शैलीला खूप जपत होती. तिच्या बालमनावर याचा काही परिणाम होऊ नये याची पुरेपूर काळजी घेत होती.
सरलाताईंनी बारशाचा कार्यक्रम अगदी थाटामाटात करायचं ठरवलं होतं. त्यांनी झाडून सगळ्या नातेवाईकांना आमंत्रणसुद्धा दिलं होतं. प्रसादला कार्यक्रमासाठी चांगला हॉल बुक करायला लावला होता. कुणीही तोंडात बोटं घालेल अशी तयारी केली होती. परंतु प्रसादच्या आणि सरलाताईंच्या आत्तापर्यंतच्या वागणुकीच्या परिणामामुळं एकही नातेवाईक कार्यक्रमासाठी आला नाही. प्रसादचे मित्र आणि त्यांच्या बायका एवढेच लोक आले होते फक्त. प्रीती प्रसादच्या मित्रांच्या बायकांकडं बघत होती. महागड्या साड्या, त्यावर मॅचिंग महागडी ज्वेलरी, मॅचिंग चप्पल, सगळ्या मस्त मेकअप आणि हेअरस्टाईल केलेल्या. या सगळ्यात प्रीती अगदीच साधी दिसत होती. कळलं का कसं राहतात? बघून घे, नाहीतर तू कुठं म्हणून सोबत नेण्याच्या लायकीची नाहीस. घरचा कार्यक्रम होता म्हणून तुला सोबत आणलं तरी. प्रसाद प्रीतीजवळ येऊन कुत्सितपणे म्हणाला. प्रसाद, प्रत्येकाचा दिवस येत असतो. आज तुझा दिवस आहे, बोलून घे. कदाचित उद्याचा दिवस माझा असेल, पण मी तेव्हा तुझ्यासारखं आणि तुझ्या आईसारखं बोलून दाखवणार नाही. मी काहीच न बोलता तुला तुझ्या कर्माची फळं नक्कीच मिळतील. थोडी वाट बघ त्या दिवसाची. येईल, माझा पण दिवस येईल. प्रीती डोळ्यातून आग ओकत प्रसादकडं बघत मनाशीच म्हणाले. काय होईल पुढं? खरंच प्रीती म्हणते तसा तिचा दिवस येईल का? सरलाताईंच्या प्रसादच्या वागण्यात काही फरक पडेल का? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.